निवडून येण्यासाठी जनतेचे काम करावे लागते. जनतेचा विश्वास संपादन करणे ही सहज सोपी गोष्ट नाही. परंतु या निवडणुकीत विरोधक षडयंत्र म्हणून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. त्यांचा हा डाव म्हणून पाडा व सत्याची साथ द्या, असे आवाहन यशोमती ठाकूर यांनी प्रचारसभेत उपस्थित नागरिकांना केले. तिवसा मतदारसंघातील विविध गावात प्रचार दौरा काढून महाविकास आघाडीच्या उमेदवार ठाकूर या नागरिकांशी संवाद साधत आहेत. आज मोर्शी तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन यशोमती ठाकूर यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. यावेळी विविध गावात कॉर्नर मीटिंग घेऊन प्रचार करण्यात आला. विरोधक आपली बदनामी करून विविध षडयंत्र आखत असल्याची माहिती गावकऱ्यांनी यशोमती ठाकूर यांना दिली. यावर प्रत्युत्तर देताना यशोमती ठाकूर यांनी सांगितले की कोणत्याही आमिषाला आपण बळी पडू नये. विरोधकांना त्यांची जागा दाखवून देण्याची हीच योग्य वेळ आहे. खोटी आश्वासने देऊन ते जनतेची दिशाभूल करत आहेत. मात्र या मतदारसंघातील विकास हीच माझ्या कार्याची पावती असल्याचे यशोमती ठाकूर यांनी मतदारांना सांगितले. यावेळी विविध गावातील नागरिकांनी यशोमती ठाकूर यांना उत्स्फूर्त समर्थन देत विक्रमी मताधिक्यांनी महाविकास आघाडीची जागा आपण कायम राखू असा विश्वास दिला. आपण चौथ्यांदा या मतदारसंघातून विजयी व्हाल अशा शुभेच्छा गावकऱ्यांनी दिल्यात. तिवसा मतदारसंघातील विविध गावात 14 नोव्हेंबर रोजी यशोमती ठाकूर यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. प्रत्येक गावातील महिला व पुरुषांनी यशोमती ठाकूर यांचे जंगी स्वागत केले. पदयात्रेत प्रत्येक गावातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती चर्चेचा विषय ठरत आहे. जनतेचे प्रेम आणि विश्वास यामुळेच प्रत्येक गावातील मतदारांचा आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे यशोमती ठाकूर यांनी यावेळी सांगितले. विविध गावातील मंदिर व समाज मंदिरांना भेटी देत यशोमती ठाकूर यांनी महापुरुषांना देखील वंदन केले. त्यानंतर गावकऱ्यांशी संवाद साधला. पदयात्रेत फुलांचा वर्षाव करून प्रत्येक गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात प्रचार यात्रेचे स्वागत केले. आज गोराळा, तळेगाव, धामणगाव, शिरखेड, लिहिदा, लेहगाव, नेरपिंगळाई, शिरलास, कमळापूर, निर्भानी, राजूरवाडी, कौठाळ, भांबोरा या गावात पदयात्रा काढून यशोमती ठाकूर यांनी प्रचार केला. मतदारसंघातील सर्वच गावात पदयात्रेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन यशोमती ठाकूर यांना विजयाची खात्री दिली.